उद्या सात तारखेला तुळजापूर तालुक्याचे भाग्यविदाते मान्य राणादादा पाटील यांचा तुळजापूर शहर नागरिकांच्या वतीने सत्कार करण्याचं आयोजित केलेला आहे या सत्काराला महसूल मंत्री पूर्व भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक सोलापूरचे पालकमंत्री गोरे साहेब हे सर्व उपस्थित राहणार आहेत यासोबत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दत्ताभू कुलकर्णी त्याच्यानंतर रवी गायकवाड सर ज्ञानराज चौगुले असे विविध क्षेत्रातील विविध पक्षाचे सर्व नेते मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमामध्ये आपलाही सहभाग असावा या शहरातल्या सर्व नागरिकांचा अशी विनंती करण्यासाठी माननीय स्वागताध्यक्ष या नगरीचे माजी नगराध्यक्ष माननीय बाळासाहेब शिंदे या कार्यक्रमाचे संयोजक मान्य विनोद पिटू भैया मान्य सचिन भैया रोजकरी भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष आनंददा खे हे सर्व आपल्याला आवाहन करत आहेत या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं हा कार्यक्रम जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं सुशोभित करावा आणि या कार्यक्रमाचे आपण साक्षीदार होवो अशी मी सर्वांना विनंती करतो सर्वांनी या कार्यक्रमाला आग्रहाने यावं ऐ हो। राणा दादा पुढे राणा दादा तुम बडो तुम्हारे साथ है राणा दादा तू मागे बडो हम तुम्हारे साथ है ऐ शिवाजी महाराज की जय जय